Audio Jungle. Audio Jungle.
नगरपालिकेचं करायचं काय? नगरपालिकेचं करायचं काय? लोकांची समस्या बारा बारा दिवस पाणी सोडीना. पाणी द्या, पाणी द्या, नगरपालिका पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या.
आणि नळपट्टी वाढवली तरी पाणी द्या.
हा का? परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात मागील एक ते दीड महिन्यापासून वेळेवर पाणी पुरवठा होत नसल्याचे कारण देत भाजप पक्षाच्या वतीने अनेक कार्यकर्ते व नागरिक या ठिकाणी पाणी समस्या घेऊन नगर परिषद कार्यालयासमोर आज दिनांक वीस मे रोजी या ठिकाणी आलेले आहे. दुपारची वेळ आहे, तपत्या उन्हामध्ये हे कार्यकर्ते येऊन इथं बसलेले आहे आणि यांचं काय मनोगत आहे, यांचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
जाधव वारंवार नगरपालिकेत येऊनही यांना म्हणूनही पाणी सोडत नाही. बारा बारा तेरा तेरा दिवस पाणी सोडित नाही. उन्हाचा दिवस आहे, चटके बसत आहे, लेकरं बाळा पाण्यासाठी तळमळ करत आहेत. हे लोक पाणी देत नाहीत. वारंवार हे लोक घरपट्टी नळपट्टी वसूल करतात, पण बी वीज बिल भरत नाही. इथं मुख्य अधिकारी दिला असूनही इथं मुख्य अधिकारी नाही, कोणता कर्मचारी नाही. लोकांना करायचं काय? काय करायचं? पाणी आलं की कोणाला इथं कोणाला बोलायचं, समस्या कोणाकडे मांडायची? इथं कोणी ऐकायलाही तयार नाही. लोक परेशान आहेत, महिला परेशान आहेत. सगळ्या महिला यायला तयार होत्या इकडे, पण आम्ही आणलं नाही, काही बरं वाईट होईल म्हणून. उन्हाचा ऊन असा आहे, तापमान वाढलेला आहे, बोरला नाही, विहिरीला नाही पाणी. काय करायचं लोकांना? काय करायचं? पंधरा किलोमीटरवर येलदरी धरण आहे, पण बी जिंतूरला पाणी नाही. आणि जे इथं बोलतंय त्याला त्याच्या वार्डात फक्त पाणी सोडतात, बाकीच्या वार्डात मध्ये पाणी नाही. काल संभाजीनगर शिवाजीनगरमध्ये पाणी सोडलं, आमच्या इकडे पाणी नाही.
तुमचा कोणता एरिया?
आमचा स- आपला साई मंदिराचा परिसर सगळा तो आमदार कॉलनी, साई परिसर.
तुम्ही इथं कधी आले?
आम्हाला आता आता अर्धा एक घंटा झाला, एक बी इथं नाही, कोणी कर्मचारी नाही, कोणाची भेट नाही, कोणी येत नाही, कोणी बोलत नाही,
भेट तुम्ही झ- कोणा कोणत्या अधिकारी?
कोणी दखल घेतली नाही.
इन्चार्ज नाही, कायमचा नाही इथं, हा, कधी येत नाही. ज्याच्याकडे पाण्याचा हे आहे ते पण काही उत्तर देत नाही.
मग आता तुम्ही इथं
शिव काही बोलत नाही, शिव काही म्हणत नाही.
तुम्ही आता किती वेळ बसणार इथं?
आता बसणारच आम्ही. आता कोणीतरी आमचा ते अं, कोणी आलं तर त्याला निवेदन देऊ, आता नाही आलं तर बसून राहू मग इथं. काय करणार त्या?
अच्छा, आता कोणतं आंदोलन केलं तुम्ही?
आता हे नगरपालिका बंद, कोणी नाही तर काय करायचं? बसलो होतो आम्ही इथं.
पाणी टंचाई आंदोलन.
पाणी टंचाई ना, पाणी टंचाई टंचाई आंदोलन केलंय आता.
सैयद फेरोज, भारतीय जनता पार्टी का अल्पसंख्यक तालुका अध्यक्ष हूँ. कम से कम जिंतूर शहर की ऐसी मिसाइल हो गई है कि जिन बेलदरी धरण बाजू में होते साथे जिंतूर में पानी की टंचाई आठ आठ दिन बारह बारह दिन पानी नहीं मिल रहा। हर वार्ड में हर प्रभाग में प्रॉब्लम है और कई बार नागरिक आते और इनको बोलने के लिए सी ओ मैडम से दरखास्त की चार दो चार मरतबा, मगर सी ओ मैडम ने इसकी कोई दरखास्त उस पर कोई ये नहीं किया। इसके लिए आप आज हमने दस पंद्रह लोगों ने यहाँ आकर दरखास्त देने के लिए, निवेदन देने के लिए आए हैं, मगर यहाँ निवेदन लेने के लिए कोई आ, कोई सेक्शन का विभागीय अधिकारी नहीं है, कर्मचारी नहीं है, क्योंकि ये सब भोरसल कारोबार हो गया है। यहाँ पे प्रशासनिक होने के लिए इनको कोई अधिकार मानने को तैयार नहीं और कोई किसी को सुनने को तैयार नहीं। जिस वक्त ये कोई सेक्शन का पानी का विभाग वाला कोई यहाँ आता नहीं और हमारे निवेदन लेता नहीं, जब तक हम यहाँ से उठने वाले नहीं है।
मेंबरला पाठव.
ये हम ऐसी निवेदन करते हैं।
हो मेंबर इकडे.
गणेश कुरे, माजी नगरसेवक.
ए भैया उधर जाके बात करो ना. हाँ बोल, परिचय.
बोला ना.
हाँ डबल बोला ना.
तुमचा परिचय द्या, सांगा पाण्याचं.
गणेश कुरे, माजी नगरसेवक.
हाँ
जिंतूर शहरातील पाणी पुरवठा हा बऱ्याच दिवसापासून विस्कळीत चालू आहे. प्रशासन या संदर्भात काही लक्ष देत नाहीये. अधिकारी उपलब्ध नसते, सीओ तर नाहीच आहे. तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की पाणी पुरवठा सुरळीत करावा. वारंवार वीज पुरवठा खंडित होतो, इलेक्ट्रिक मोटर जळाल्याचे कारण सांगतात, नागरिकांना वेठीत धरल्या जाते. याच्यावर भरपूर दुर्लक्ष होत आहे. प्रशासन हे
भागाला पाणी सुटलं जाते, सिलेक्टेड भागाला, बाकीच्या भागाला पाणी सुटत नाही. सांगा.
प्रशासनाला एवढीच आमची विनंती आहे की लवकरात लवकर शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा, ही भाजप पदाधिकाऱ्याची मागणी आहे.
नाही केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. तीव्र.
नाही केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल.
ओके.
मी डॉक्टर पंडित दराडे, भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी आहे. आज आम्ही शहरातील सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मागच्या तीन महिन्यापासून म्हणजे उन्हाळाभर पूर्ण नगरपालिकेचा पाणी पुरवठा हा पूर्णपणे विस्कळीत आहे. त्यांना कधीही फोन लावले, मॅडमला आपण बोललो तरी पण त्या सांगतात की आज मोटर बिघडलेली आहे, उद्या सांगतात की आमचा लाईट कट केलेली आहे. म्हणून या नगरपालिकेमध्ये नियोजनाचा पूर्ण अभाव असल्या कारणाने नगरपालिकेच्या आमच्या धरणामध्ये जिंतूरच्या एवढं मोठं पाणीसाठी असतानाही आज आम्हाला जिंतूरवासियांना पाण्यापासून वंचित राहावं लागत आहे. आणि वेळोवेळी आम्ही त्यांना फोनवर असेल, प्रत्यक्ष भेटून असेल की बाबा आज तरी तुम्ही लक्ष द्या, उद्या तरी लक्ष द्या, परंतु अख्खा सर्व उन्हाळा निघून गेला तरी पण यांचा एकमेकाशी कुठलाही सम हे नाही की हे काम यांनी केलं पाहिजे, ते त्यांनी केलं पाहिजे. वेळोवेळी वेगवेगळ्या लोकांना पाणी पुरवठ्यावर नियुक्त करून पाण्याचा आहे तोही खोळंबा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि आज नागरिक पूर्ण त्रस्त झालेले आहेत. म्हणून नगरपालिका प्रशासनाला आमची अजून एकदा विनंती आहे की तुम्ही लवकरच हा पाणी पुरवठा सुरळीत करून हे जिंतूरच्या ज्या आमच्या पब्लिकला तुम्ही वेठीस धरलंय त्यापासून त्यांना पाणी देण्यासाठी त्यांना हे करा आणि असं आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका, अशी मी त्यांना या याच्यातून विनंती करतो.
जरा कान अलीकडे करते नेमप्लेट आजी आलं का जरा? मग जे दाबतंय त्याच्याकडे पाणी सोडायचं, जे काय म्हणत त्याला नाही सोडायचं. हे कोणती पद्धती मला सांग? नाही मग तसंच व्हायला शहरात या तुम्हाला काय आहे आता? अधिकारी चांगल्या लोक, चांगल्या लोकांची किंमतच नाही अधिकाऱ्याला. जे येतंय काही बोलतंय त्याला त्याचंच हे करतात, बाकी कोणाचं काही करत नाही. तुम्हाला विनंती करून सांगतो साहेब, त्याला सांगा आजच्या आज पाणी सुटायला पाहिजे, नाही तर उद्या मी लय मोठं आंदोलन करणार. तुम्हाला सांगा, सगळ्या बाया बिया घेऊन येणार आहे, लेकरं बाळ म्हणून पहा मी बाहेर बघू थांबणार. बाया काय तुम्हाला माहिती आहे कसं असतात बाया, तुमच्या घरच्या सगळ्याला माहिती आहे पाणी नसल्यावर काय असतं. जीव चिरडाय आम्हाला शिवाय द्यायला पाणी घेऊ घेऊ आणा मारे.
त्यावर
शिवाजीनगर संभाजीनगर मध्ये सोड.
असंच राहू.
हा घोषणा नाही रे, पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या. विनंती करून तुम्हाला, नाही तर याच्यावर तुम्ही दखल घेतली नाही हा उद्या उद्या पहा मग काय होतं.
म्हणजे सहज सहज घेऊ नका आता, आता आता फार त्रस्त झालो तीव्र आंदोलन करू म्हणून आम्ही लिहून दिलं तुम्हाला.
आम्हाला लगेच.
हा, तेच म्हणालो.
आणि मागील दो दीड दोन महिन्यापासून जिंतूर शहरामध्ये पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. दुसरीकडे उन्हाचा तपता पारा आहे आणि जिंतूरमध्ये सगळ्या बोरी विहिरी ज्या पण असतात, बोरी काही लोकांच्या घरात आहे परंतु त्या पण देखील आटलेल्या आहे. विहिरीचं तर जिंतूर तालुक्यात विषयच नाही, त्याच्यामध्ये देखील नगरपालिकेकडून पाण्यासाठी कोणती व्यवस्था केलेली नाही. आणि नळाचं एकमेव उदाहरण म्हणून पिण्यासाठी एक उपजीविकेचे साधन म्हणून नगरपालिकेच्या नळातून पाणी येत असतो आणि तो देखील वेळेवर येत नसल्यामुळे नागरिकांना नाहक या ठिकाणी पाणी खरेदी करून प्यावं लागत आहे. विशेष म्हणजे चांगल्या घराचे लोक करतील, मात्र गोरगरीब ज्यांची पाचशे रुपयाची मजुरी आहे अशा लोकांनी वीस रुपये खर्चून पाणी आणणं आणि घर दाखवणं कसं शक्य आहे? त्यामुळे नगरपालिकेकडून वारंवार अशा समस्या का उद्भवतात, त्याचं कारण काय आणि त्याचा निपटारा कसा करणार?
आता हे जे पाणी पुरवठा आहे ते लाईटमुळे ह्याच्यामुळे आता सुरळीत झालेलं आहे आणि ह्या एक दोन दिवसात पाणी वेळेवर सोडण्यात येईल आणि तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येणार नाही.
फक्त भेद भेदभाव करू नका सर, पाणी सगळीकडे सोडायला.
ते भेदभाव पण होणार नाही. ज्या पद्धतीनं पहिलं पाणी सोडित होते त्याच पद्धतीने इथून पुढं पाणी सोडण्याचे आदेश मी माननीय शिवसाहेबाला सांगून काही त्यांना देण्याची.
हा, आणि दुसरी गोष्ट एक, जे जुने पोरं होते जे जुने पोरं होते त्याला माहित आहे कोणते वाल काय. तुम्ही नवीन लोक द्यायला ते फोन उचली नाहीत.
नियुक्त करू नका.
ते ठेवा ना जुने.
हा
ज्यांना माहितीच नाही अशा लोकांना नियुक्त केल्यामुळे ही वेळ पुन्हा आली.
हा हा जुने लोक पदशीर हे करतात.
ज्यांना ज्ञान आहे वालचं वगैरे अशा लोकांना तिथे नियुक्त करा तुम्ही.
नियुक्त करा आणि त्यांनाच.
ज्याला माहिती नाही त्याला ठेवू नका असं.
हा ठीक आहे सर,
आणि फोनवर कोणी कोणीकडे पाणी वळवा म्हणले
दुसरं काय
हा करू नका, कोणाचं ऐकून करू नका.
तर तसं पण करू नका. जे रीतसर चालू आहे, समाजाची सगळीच माणसं सारखी असते, याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही झाला पाहिजे. तो प्रतिनिधी असला काय आणि सर्वसामान्य माणूस असला काय, सगळ्यांना सारखं पाणी मिळालं पाहिजे याची काळजी घ्या.
सर, दुसरी गोष्ट असं एक मुख्य अधिकारी तर का नाही आज? कारण
ते इन्चार्ज आहे.
आता सध्या जाधव साहेबाकडे ॲडिशनल चार्ज आहे, ते प्रशासकीय कारणास्तव आज आले नाही.
हां नाही, दोन तीन दिवसापासून आम्ही चकरा मारतो, ते भेटतच नाही म्हणून अशी लोकांची तक्रार आहे.
नाही, सध्या ते आलेच नाही तिकडं. काही काम असेल तर आपण शिरू.
हम्म. मग आता ही समस्या कधी सोडवणार? मग साहेब इथं येत नाही, मुख्य अधिकारी जर वेळेवर येत नसेल ती समस्या इथलची कशी सुटणार?
ते मी वरिष्ठांच्या हा आता हे मी तात्काळ मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी यांच्या लेखी त्यांच्या निदर्शनास आणून देऊन लवकरात लवकर हे प्रश्न मिटवण्यासाठी सांगतो आणि आंदोलन करण्याची वेळ येऊ नये याच्यावर आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू.
ओके, धन्यवाद. कार्यालयावर भाजप पक्षाच्या वतीने जिंतूर तालुक्यात तीव्र पाणी टंचाई झळत सोसावी लागत आहे सर्वसामान्य नागरिकांना. त्यासाठी या ठिकाणी ठिय्या आंदोलन तब्बल दोन तास करण्यात आलेलं आहे. यावेळेस गेटवर बसून या आंदोलनकर्त्यांनी मागणी केली की जोपर्यंत जिंतूर शहरातील पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही तोपर्यंत भाजप पक्षाच्या वतीने याकडे लक्ष देणार आहे आणि येणाऱ्या काळात जर पाणी समस्या सोडवली नाही तर यापुढे लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलेला. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी भेदभावाची पद्धत या ठिकाणी अवलंबली जात आहे. काही वेळेस पाणी येतो मात्र काही क्षेत्रामध्ये येतो आणि काही क्षेत्रामध्ये येत नाही. त्यामुळे नागरिकावर एका बाजूला जास्त पाणी दिला जातो, दुसरीकडे पंधरा पंधरा दोन दोन महिने पाणी देत नाही, अशी देखील समस्या येत असल्याचा नागरिकाचा आरोप आहे. दुसरीकडे येलदरी येथील धरणामध्ये एकोणतीस टक्के पाणी साठा उपलब्ध आहे. या धरणातून तीन जिल्ह्याची तहान भागवली जात आहे. जिंतूर येथूनच निघालेला येलदरी धरण हा दुसऱ्या जिल्ह्याला तहान भागू शकतो, मात्र जिंतूर तालुक्यामध्ये बेचाळीस ते चौवेचाळीस डिग्रीच्या जवळपास तापमान पोहोचलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मागील तीन दिवसा तीस तीन महिन्यापासून जिंतूर तालुक्यातील समस्त नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. गोरगरीब नागरिकाला वीस ते पंचवीस रुपयाचा जार, जो की वीस पंचवीसला भेटणारा जार आज तीस ते पस्तीस रुपयाला भेटायला ते पण त्याच्या दुकानावर जाऊन नागरिकाला घेऊन यावं लागत, ही मोठी शोकांतिका. दुसरीकडे मुख्य अधिकारी या ठिकाणी तीन वर्षापासून कोणी टिकत नाही, त्यामुळे सर्वसामान्याला आपण बघितले तर मागील एका वर्षापासून मुख्य अधिकारी नसतो किंवा मग अधिकारी आहे परंतु वेळेवर कामं होत नाही. विविध समस्या नगर परिषदेमध्ये भेडसावत आहे. या ठिकाणी दिलेल्या एका महिला मुख्य अधिकारींना चार्ज होता, त्यांच्याकडून तो चार्ज निघालेला असून आता सेलूचे प्रभारी अधिकारी पुन्हा लादण्यात आलेले आहे आणि पुन्हा या टंचाईच्या व्यतिरिक्त इतर विविध असे कामं नगर परिषद कार्यालयात नागरिकाचे अडकलेले आहे आणि ते चकरा मारून मारून हैराण आहे. अभियंताचे पद रिक्त आहे, त्यांच्या त्यामध्ये घरकुलांच्या अनेक समस्या नागरिकांची जे की आता जूनमध्ये उन्हाळा येऊन ठेपलेला आहे, त्यांच्या त्या कामावर देखील त्यांच्या हस्ताक्षरासाठी सेलू येथे जावं लागत आहे जिंतूरच्या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना, ते देखील वेळेवर होत नसल्यामुळे नागरिकांना घरकुलच्या विविध आता लोकांच्या जे अनुदानाचे टप्पे येत नाही, त्यामुळे लोकांनी आता घरदार तोडून पडलेल्या घरावर आता त्यांनी गुजरबसर कसं करायचा हे एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे यानं अनेक नाहक त्रासाला जिंतूरकरांना सामोरे जावं लागत आहे.
त्यामुळे जिंतूरमध्ये पाणी टंचाई सोबतच इतर विविध समस्या नेहमीच नागरिकांना भेडसावत आहेत. नागरिक हे चकरा मारू मारू नगर परिषद कार्यालयात थकून गेलेले आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांना नम्र विनंती जिंतूरकरांच्या वतीने हीच आहे की मुख्य अधिकारी कायमस्वरूपी द्यावे, जेणेकरून जिंतूरकरांच्या समस्त समस्याच्या निदान होऊ शकते. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.